आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भाजपकडून सोलापूर जिल्ह्यात ऑपरेशन लोटस सुरू असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. पक्षाचे संपर्क मंत्री व राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज सोलापूर जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी त्यांनी ग्रामीण आणि शहरातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेत त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, ग्रामीणची बैठक सकाळी पार पडली, आता ही दुसरी बैठक शहराची पार पडली आहे. या बैठकीत आम्ही प्रमुख पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलंय. तसेच आज ज्यांनी पक्षात प्रवेश केला त्यांचाही सत्कार करण्यात आला आहे. येणाऱ्या काळात सर्वांच्या सूचनेनुसार अजित पवार यांच्याकडे अहवाल देऊन याबाबत ते निर्णय घेतील. आमचं हेच म्हणणं आहे की महायुतीमध्ये येणारी निवडणूक एकत्र लढवायची, परंतु काही कार्यकर्त्यांची स्वतंत्र निवडणूक लढवण्याची भावना आहे. काही लोकांची महायुती म्हणून निवडणूक लढवण्याची भूमिका आहे, परंतु पक्षाच्या अध्यक्षांच्या सूचनेनुसार सगळ्या प्रभागावर आपल्या उमेदवारांची चाचपणी करण्याचं ठरवलं आहे. राजकारणात काही गोष्टी असतात की ज्यावेळेस जो प्रवेश होईल त्यावेळी ते सांगितलं जातं. खूप चांगले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येणार आहेत. अजून तरी आमच्या कानावर आलेलं नाही आहे की आमच्या पक्षातून कोणी जात आहे. दत्तात्रय भरणे जर पक्ष सोडून गेला तर पक्षाला आणि अजितदादांना त्याचा फरक पडणार नाही. राष्ट्रवादीची टीम सगळीकडे सज्ज आहे. अनेक नेते आमच्या पक्षात येण्यास इच्छुक आहेत. तसेच आजच्या बैठकीला अनेक पदाधिकारी नसल्याचं पत्रकारांनी विचारल्यावर त्यावर बोलताना भरणे म्हणाले, काही लोकांना अडचणी असतात, त्यामुळे कदाचित ते आले नसतील, पण त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस हा एकसंघ आहे. या निवडणुकीत मागच्या वेळेसपेक्षा राष्ट्रवादी पक्षाचे आकडे जास्त दिसतील. महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत, पण या संदर्भातील निर्णय हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आहेत. एका एका वार्डात 10-10 कार्यकर्ते इच्छुक असतील तर त्या ठिकाणी वेगळा निर्णय घेतला जाऊ शकतो. आज आम्ही महायुतीमधून निवडणूक लढवणार आहोत. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणुका होऊ शकतात, असंही भरणे म्हणाले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.